नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत राज्यात राज्यात पार पडले. तर या निवडणुकीत अकरा जागांपैकी महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार निवडून आले. तर शेकापच्या जयंत पाटलाचा या निवडणुकीत पराभव झाला. यावर आता काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला. तर निकालानंतर महायुतीच्या नेत्यांकडून तसेच कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. यातच आता काही महिन्यावर राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांनी एक सर्वे केला आहे. त्यात मोठा धक्कादायक बातमी समोर आली आहेत. तर लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वाचक महायुतीने महावि विधान परिषदेच्या निकालात काढला. यातच त्या निवडणुकीची भीती महायुतीला असून त्यांनी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी अर्थसंकल्पात अनेक योजना समोर आणल्या होत्या. त्यातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेचा समावेश आहे. अशातच आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबत सर्वे करण्यात आला आहे. यामध्ये महायुतीला जनतेने तेहतीस टक्के एक तेहतीस पॉईंट एक टक्का पसंती दिली, तर महाविकास आघाडीने तब्बल अठ्ठेचाळीस पॉईंट साठ टक्के पसंती दिली. त्यामुळे लोकांचे कल अजूनही महाविकास आघाडीकडे आहे असं समोर आलं आहे. आता यातच नाही असं मत चार पॉईंट नऊ टक्के लोकांनी म्हटले आहे, तर अद्यापही ठरलेले नाही असे मत तेरा टक्के तीन पॉईंट लोकांनी सांगितले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीसमोर महाविकास आघाडी जोरदार आव्हाने उभे करत आहेत. यातच मुख्यमंत्रीबाबत देखील सर्वे करण्यात आला. त्यामध्ये सर्वाधिक पसंती माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांना बावीस पॉईंट चार टक्के समसमान पसंती आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लोकांनी चौदा पॉईंट चार टक्के पसंती दिल्याचे समोर आलं आहे. तर काँग्रेसचे बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री म्हणून लोकांनी चार पॉईंट चार टक्के तर अजित पवारांना पाच पॉईंट तीन टक्के पसंती दिली. यातच शरद पवार गटातील खासदार सुप्रिया सुळे यांना सहा पॉईंट आठ टक्के तर नाना पटोले यांना चार पॉईंट सात टक्के इतर टक्केवारी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.